बोलता मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एके व्लॉग, तुमचा लाडका निकित घेऊन आला नवीन व्लॉग. तर आज आपण चाललेलो आहोत निकिताईच्या घरी, कारण की आपलं शिवण्याचा दुसरा बर्थडे आहे. तर आम्हाला झालाय उशीर, कारण की 8:15 व्हायला आलेत. तर बघूया हा ब्लॉग कसा होणार आहे. मी फक्त असा टाइमपाससाठी काढतोय, कारण की खूप दिवस झाले मी ब्लॉग वगैरे काय काढला नाहीये म्हणून. तर मग बघूया की कसा होणार आहे हा इन्क्रेडिबल ब्लॉग. आणि तिचा केक वगैरे आपण खाऊ चांगला चेपून. माझ्याबरोबर आहे दीदी, जीजू आणि मावशी.
उधर सुबह सुबह उठ के मैं उधर बैठती थी <laughs> काउंटर के
हा, मावशी सध्या इमोशनल आहे, कारण की आमचं घर नाहीये तिकडे म्हणून. तर ठीक आहे, कसं वाटतंय?
कि अभी उधर क्या कैसे जाएंगे उधर, क्या करेंगे. मैं उठती थी सुबह सुबह, उधर बैठ जाती थी लोटा लेके पानी. <laughs> जान दे, छोड़ मत, अभी बोल याद मत दिला.
<laughs> अरे बापरे, इमोशनल हो गई. ठीक है ना, अभी इधर लोटा लेके बैठ बाहर.
<laughs> नहीं, उधर तो बिल्डिंग में हो, उधर लोटा वाटा नहीं चलता है.
<laughs> बघा आता आली आली टॅक्सी आली.
ते मोठी बघा.
टॅक्सी भेटत नाही भाई आम्हाला टॅक्सी. बघूया बघूया हा ब्लॉग कसा होता. आता एक टॅक्सीवाला आलाय समोर, टाकतोय अंगावरती, बघू. टॅक्सी नाही मिल रही है टॅक्सी.
मिलेगी मिलेगी. आणि मग पुरा मैदान झालं तिकडे.
हा मैदान, हे आमचं जुनं घर तिकडे.
हा.
हा हे इथं बघा दादागिरी. कुठे आलो आपण?
शिवण्याच्या बर्थडेला, गोंडूच्या बर्थडेला आमच्या.
हा काय भेटली टॅक्सी, भेटली टॅक्सी भेटली फायनली. आणि मी तुम्हाला आमचं घर दाखवतो परत पुन्हा एकदा. हे आमचं घर इकडे होतं. आता मी टॅक्सी भेटली. इथे पहिला आम्ही राहायचो, आता पूर्ण तिकडे हे झालंय, खंडर झालंय.
खंडर झालाय.
आणि थोड्या दिवसात हे सगळं तुटणार आहे, हे सगळं तुटणार आहे.
पब्लिक लोकांना शॉर्टकट आहे सीडी
हा, हे सगळे रूम अर्धे खाली, पूर्ण मोस्टली सगळे रूम आता खाली होणार आहेत. आणि पुढच्या गल्लीवाल्यांना असं वाटतंय की त्यांचं रूम नाही तुटणार आहे, पण त्यांचंही तुटणार आहे एका वर्षानंतर. कारण की जास्त रूमवाल्यांना तिथे वरती ठेवू शकत नाही ना, इकडे जे राहत आहेत ना त्यांना पण पूर्ण रोड कटिंग मध्येच घेणार आहे. हे बघा, हे इकडे पण सगळे असे रूम आहेत, हे वाले. बाई खूप वाईट वाटलं.
काही आहे गव्हर्नमेंट.
तर बघूया, जर तुम्ही अकाउंटमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अजून काय केलं मी?
ना कोणातरी अचानक, म्हणून मी माझ्यावर लावत नाहीये.
हे काय इकडे बघ.
येऊ दे पाठवून. Nikhil, cake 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 कर दे, केक केक केक.
कुठे बाबू?
कुठं लावतो ते?
नको रे जास्त गोड देऊ.
हा भाई, हा हा हा, कळलं कळलं. नाही ते दिला गोडा भाई पब्लिक.
हा, पप्पांना पप्पा टियाचा माणूस आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, केक खाते, केक खाल्ला तिने. हे बघ पप्पी देऊ मी एक फोटो काढ, मग तुला देतो ना मी, तुलाच देणार केक, तुझ्यासाठी आणलाय.
हे राड
का
कोणी काय लावलंय? काय मीटिंग लावली?
रोहनचा कॉल चालू आहे वाटतं.
बाय बाय, बडे लोक, बडे लोक, बडे लोक. नुसता हात असा केला म्हणजे तोंड नको दिसायला. हा, हिला ओळखत असाल भाई. मैत्रिणी आले की नाही तुझ्या? भाई आता नवीन नवीन टेक्निक बघा इकडे.
पहिला ते पोट भरू दे, मग केक कापूया आपण.
भाई कॉल चालू आहे सगळ्यांचा,
ये ये ये, बाकी कुठे आहे?
कोण काय बोललं तुला? Family call.
Family call.
ये पुढे या तुम्ही, पुढे
मी पण बारकेच आहोत.
घ्यायचं आता. हा, हॅपी
चला, बर्थडे टू you.
जे
सगळे केक खायला कसे थांबले बघा. हा, भेटेल भेटेल. हा बघा,
अरे फोटो काढाय उचल काय
चॉकलेट घे, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
अरे टेबल
केक आमच्याकडेच येणार.
हे दे ना. म्हणजे अर्धे तूच खाणार आहेस ना उद्या? उद्या उद्या ही शिवण्याला सांभाळायला येणार आहे आणि चॉकलेट खाणार आहे.
शिवन्या झोपल्यावर मी रात्री येणार.
हे आमचं का
काय आणलंय, काय आणलंय, काय आणलंय गिफ्ट मध्ये? गिफ्ट मध्ये काय आणलं?
हे माणे मी दे, मी दे, मी दे.
इकडे लई चिल्लर पिल्लर आहे ते बघ.
या चला, या सगळे चिल्ली पिल्ली या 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 पुढे या.
आणि ही दुसरी चिल्लर पिल्लर.
दोन्ही केक माझे आहेत.
हे सगळ्यांनी गिफ्ट आणलेत ना?
ए, ज्याने ज्याने गिफ्ट आणले ना ह्याच्यापासून लांब ठेवा, नाही तर कळेल गिफ्ट काय हो. अनिकेत घेऊन पळाला.
हे बापरे, एवढा गरीब नाही.
काय झालं? चल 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 चला पुढे चला. ये या सगळे
मला ना त्याच्या हातातलं
अरे गरीब नाही
तिकडे जा, तिकडे जा,
गिफ्ट हवंय.
तू, बट
तिकडे जा.
हे बघ, मेरे को देख,
छोटा तो है.
ये ये चल
उसके हाथ का गिफ्ट चाहिए तुम्ही.
इसीलिए बोला अनिकेतचे गिफ्ट.
चला या सगळे. ये ये चला बोला ई
त्याची
सगळ्यांना
हे चला, एक इथे गिफ्ट आणून ठेवा सगळ्यांनी. चला, हे गिफ्ट द्या.
मी काय तू काय नको नको, तू इकडे
शिवन्या
हे मेन आहे ते आम्ही बघतो स्वयंपाकाचं, आम्ही जेवण बनवतो.
ए आद्या हॅपी बर्थडे.
हा, हे जेवण बनवत आले आम्ही, वाढतो, मी वाढतो. तू इथलं बघ, तू इथलं बघ.
बच्चा पार्टी बघा बाई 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 बाई, ह्याचं काहीतरी वेगळंच. हा हे आलं आता रेकॉर्ड झालं सगळं. मारी पण आलाय. बाय बाय, थंड आलाय, थंड आला आता.
हे आद्या वाढ सगळ्यांना.
आद्याने एक थैली स्वतःकडेच ठेवली आहे घरी घेऊन जायला. ए अद्विक अद्विक बघ थैली भरून घेतली चॉकलेट.
मीरा आल्या, हे थांब मीराला येतो.
ए इकडून कोणी कोणी गिफ्ट दिलं हात वरती करा. आणि कोणी कोणी नाही दिलं? काय काय दिलं कोणी कोणी काय काय दिलं गिफ्ट? काय दिलं तू?
आरामात आरामात घ्या, आरामात घ्या. थांब देतो बाबू, देतो.
ही ना ही तिकडे बसली आहे. हे आली हा तू. बाय बाय काम करते.
हिला घे.
हो याचे खात. भाई सीख बिर्याणी आणि मार्गशीर्ष आहे भाई. पीस
आज का दिन चलेगा, खा ले.
नहीं चलता भाई.
अभी बर्थडे नहीं किसका.
वैसे भी मलाई वाला मंगाया, मलाई वाला एवढी खास नाही लागत. दादा नो व्हेज व्हेज हा ना. चला बाई कुठेतरी काम करते. दादा निखिल दादा बाग नाही नाही इथे बोलतोय.
कुठे पळतोयस? थांब, ओलांडायचं नाही ताट.
बघा हे बघा ओलांडला. हे ताई थोडस दे, व्हेज जास्त कशातून नाही उतरत.
तुला मग रेक देऊ अजून? अजून कोण आहे व्हेजवाला?
ते ते बघ, समोर समोर गरीब लोक.
तुम क्यों खाया सिख बिर्याणी ती पण?
मला लगा पडलं की काय. हाँ,
हाँ, इतना कम क्यों खाया सिख बिर्याणी?
क्या करे, अपने साथ कोई नहीं था, अकेला खाने के लिए कंटाळा आ रहा था मेरे को. कोई तो चाहिए था.
भाई मी तर एकदाच खाल्ली, जेवढी वाढलेली ना तेवढीच खाल्ली सिद्धूताईने दिलेली, कारण की व्हेज बिर्याणी होती आणि ती मला खायची होती ना, म्हणून. नॉनव्हेज पण होती बट नाही भाई, आजपासूनच मार्गशीर्ष चालू झाला आहे आणि त्याच्यामध्ये देवी आपली परीक्षा घेते का, कारण की सकाळी दीदीने भाई अशी एकदम आहे ना कोलबी बनवली चमचमीत एकदम आहे ना, अशी तरी दिसत होती.
मार्गशीर्ष.
आणि मग मी म्हटलं काय आहे, तर बोलते कोळंबी आहे. म्हटलं ठीक आहे नकोय मला. आणि आता ही सीख बिर्याणी ठीक आहे म्हटलं, एक महिना आपण ऍडजस्ट करू आणि मग खाऊ ना दाबून. आता बघूया आता काय होणार आहे. मी आलो आहोत खाली शूट करायला, कारण की मला एका रीलचं शूट करायचं होतं. आणि इकडे भाई आपले पाव प्रेम भेटलेले आहेत स्वामी. तर इकडे मला एक शूट करायचं इकडे उभं राहून, म्हणून थांबलोय. पण पब्लिक खूप आहे ना, म्हणजे आहे येतात पब्लिक, म्हणून आम्ही जरा थांबलोय जेणेकरून पब्लिक जातील ना म्हणून. बघूया इकडे. इकडे होणार आहे श्री साई कृपा, आपलं पूर्ण भजन वगैरे असेल साईंचं, अत्था रोड इथे. आणि मला इकडे शूट करायचंय आता. वर्धापन दिवसाच्या निमित्ताने श्री साई भंडारा सत्यनारायणची पूजा, पूर्ण काकड आरती 6:30 वाजता पूर्ण लिहिलेलं आहे. बघा तुम्हाला, आणि तिथे साई पण आहे. Thank you, thank you भाई, भाईने सपोर्ट किया. स्वामींना नमस्कार. भाई फायनली आपलं शूट झालेलं आहे. आता आपण परत वरती जाऊ आणि थोडासा केक खाऊ, कारण की मला वरती पण शूट करायचंय. तर बघूया. तर जर तुम्हाला पॉसिबल झालं तर इकडे नक्कीच या आणि साईंचं दर्शन घ्या. आपण पण ट्राय करू, आपण पण ट्राय करू यायचं, पण बघू
तुम्ही कधी पण बघते ना गोड खात बसते.
कसं
दिवाळीला पण गोड खात.
प्रॉपर मावा आहे. याच प्रकारे भाई सिद्धूताईच्या घरातली आपल्याला पुरणपोळी आलेली आहे. काकी thank you, तुम्ही बनवली?
Welcome.
अरे बेस्ट.
खाऊन बघ जरा.
स्वामींची इच्छा होती की आम्हाला द्यायला.
हा, खाऊन बघा हो.
काकी बोला, याच्यामध्ये काय ऑर्डर घेता तुम्ही पुरणपोळीची?
हो, घेते ऑर्डर.
ओके. काकी या सिद्धूताईच्या मम्मी आहेत, जर तुम्हाला पुरणपोळीची ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करा. कशी आहे?
छान आहे. काकीचा नंबर वगैरे टाकते आपण. तिथे जायचा नंबर टाक.
नाही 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 बोलून खाते, नाही नाही बोलते, म्हणजे नाही खाणे का नाही खाणे का नाही खाते.
नको काय नाही, फूड पॉइझन.
बापरे, फूड पॉइझन नाही एवढं.
ही नाही, ही नाही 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 बोलून ना बरोबर.
मला बिघडायचं होतं हे, इसलिए मैं खा गई वैसा.
काय बाय शिवन्या, फ्रँकीज दे.
तू ये, तू ये, खाली ये, खाली ये.
काय काय आण आई. ज्याचप्रमाणे शिवण्याचा बर्थडे संपलेला आहे. मावशी नाही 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 काय बघते का अशी इकडे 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 कॅमेराला बघते अशी.
आणि पुरणपोळी पण नाही खाल्ली, तर अर्धीच पुरणपोळी त्यातली खाल्ली आहे. समजलं ना? नाही नाही बोलून अर्धी पुरणपोळी खाल्ली.
नाही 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 खाऊंगी, मिठाई मिठाई. हा कलाकंद खाल्ला जयपूर जबलपूरचा.
नाही का, इतना सही खाई, इतना सही खाई.
हा काही ना पर हे बघ, एवढं खाणं तर एवढं का खाण्याला महत्व आहे नाही तर नाही.
हाँ, और मैंने कैडबरी भी दिया था वापस. हाँ हाँ, मैंने नहीं रखा.
हा हे सब नहीं बोलने का रहता है, कॅडबरी दिया बोलते. ओके, म्हणजे हिने पुरणपोळी खाल्ली दीड, त्यानंतर जबलपूर
हाँ, दीड नहीं, ये ज्यादा ही बोलता ये.
जबलपूर का कलाकंद खाई भाई. अच्छी है भाई, अपनी मौसी अच्छी है.
चलो अभी अपने घर पेट भी हो जाएगा, मेरे को टेंशन नहीं.
हे बघा, फुकटचं यांना खायला भेटलेलं म्हणून कशा चालतायत. आणि ही बघ, हिनं तर 5 वेळा चिकन बिर्याणी घेतली, सीख बिर्याणी.
हाँ, उतना पेट में आएगा भी नहीं मेरे, मैं एक ही बार में पांच पांच बार कौन खाएगा, पागल है क्या?
इसने 5 बार चिकन बिरयानी, 5 बार चिकन बिरयानी ली, केक इसने 8 बार खाई और उसके बाद पुरणपोळी 1.5 खाल्ले, त्यानंतर जबलपूर का कलाकंद 2 बार खाई, आणि त्यानंतर शिवण्याचा केक खाल्ला परत.
अय्या, कितना कुछ शर्म कर, वीडियो कर रहा है. ऐसा हो ही नहीं सकता, मैं इतना खाती नहीं.
आणि हो, जे मी बोललो ना की मी 10 वेळा केक खाल्लाय, तर असा नाहीये. ओके, मी एकदाच केक खाल्लाय. ओके, नाहीतर लोक परत होते हो 10 वेळा खाल्ला, 10 वेळा खाल्ला. नाही, मी एकदाच खाल्लाय.
कोण स्वतःच बोलतो, मैं भी एक ही बार खाई हूँ केक.
मी नाही, कारण की मी
ये कुछ भी फेंकता है बंडल.
<laughs> विचारायला टॅक्सी टॅक्सी नाही भेटत आहे भाई.
अरे हाँ, आम्हाला टॅक्सी नाही भेटत आहे. सब जगह ठंडा मौसम हो गया है.
To be continue, to be continue.
दिसंबर में घूमने जाने का है.
काय काय
सोडा.
चल अभी ठंडा है ना.
नाही नाही, ए 10 रुपयाचा सोडा इथे 60 रुपयाला पिणार आहेस.
हाँ.
हा? पती है इसके लिए कुछ भी कुछ भी, मतलब लूटने का है भाई, तो लूटने का है. हाँ? भाई आपण टू बी कंटिन्यू.
आणि दिसंबर में घूमने जाते हैं ठंडी में कहा तो
हाँ, विला जाते क्या विला? अरे हिची डिलेवरी आहे.
ये वेला सुट्टी लेके जाएंगे.
हा ना, कुठंच जायला भेटत नाहीये बाई.
नवा लग गया तो टेंशन कब होगी कब
हा
आणि जर समज आपण गेलो विलामध्ये आणि तिथे दुखायला लागलं तर चलो तुला भागो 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 इधर से.
झालं मग,
उधर ही हॉस्पिटल देखना पड़ेगा, भागो भी को कुछ नहीं.
हिची डिलिव्हरी वगैरे होते मग जाऊ आपण.
हाँ, उसका डिलीवरी होने के बाद कहाँ जाएंगे वो 1 साल का होने तक, कम से कम 5-6 महीने का होने तक किधर नहीं जा सकते.
क्यों? 6 महिने, 5 महिने. मी सुट्टी काढली आहे ना, माझ्या सुट्टी बरोबर मी बरोबर काढली आहे. बेबी चांगला मस्त 5-6.
तू तुझे पता है उसका टोपरा लेना पड़ेगा, उसका संडास का कपड़ा लेना पड़ेगा, उसके अलग से बैग लेना पड़ेगा.
हे प्लॅन काय होणार नाहीये त्यांचे, हे प्लॅन काय होणार नाहीयेत कधीच. आतमध्ये ये.
वो टेंशन करता है बच्चे हो गए तो फिर उनको ऐसा इतना बड़ा करो.
ज्यादा डायपर लो, फिर मामा के हाथ में दो, मौसी के हाथ में दो, थोड़ा अपना हाथ ढीला कर.
To be continue. आपण घरी जाऊन मम्मीचे रिॲक्शन घेऊ. ओके, आता आम्ही टॅक्सी बघतो, टॅक्सी बघून मग घरी जातो, फ्रेश वगैरे जातो, मग तुम्हाला दाखवतो. चला मग तोपर्यंत भेटूया.
Okay bye, good night, take care.
bye बोल. नाही नाही, बोलणार आहे आता आपण अजून.
सगळ्यांनी काळजी घ्या. आता बोलणार अजून बाकी आहे आमचं बोलणं.
अर्जुनची मम्मी इकडे राहते आणि समोरच आहे आपलं चिंचपोकळी स्टेशन. आता मी घरी चाललोय, ट्रेनने चाललोय. काय भाई पहिला आले.
रत्नागिरी वगैरे थांबतोय कुठे?
हा
रत्नागिरी नॉर्मल स्टेशन ना.
मग तिथेच थांबतोय.
<laughs> बोलती रही किधर फंसाया इन लोग ने मेरे को.
अगं बघितलं का, तिकडे भेटत पण नव्हती टॅक्सी, टॅक्सीने डायरेक्ट गेलो असतो आपण.
कुछ नहीं, पैसा बचा रही है.
नाही,
हाँ, अभी तो तिकीट भी निकाल.
काय
चला,
त्या ब्रिज वरती जाऊन टॅक्सी पकडूया.
तिकडे भेटेल.
इथं ते पोचते ते ना, अपना बीच चढो, तिथं टाइमपास करो, घूमने आए ना अपन.
<laughs> मग तिकडेच थांबलो असतो ना.
बघ ना, इतना मिल तो जाती थी कुछ तो.
स्थिर नाही ह्यांचे मन, स्थिर नाहीयेत.
जाने का इधर ट्रेन आएगा.
आता काय होणार माहितीये, आपण तिथे पोहोचू आणि ट्रेन आहे,
हाँ हाँ,
आणि आपण इथे जाऊ तर आपल्याला परत तेवढं चालत मागे यावं लागेल.
पाचवी ट्रेन आली.
सिग्नल आता येल्लो झालाय म्हणजे येणार आहे.
आता इकडची पाचवी ट्रेन.
ये बोलती रहेगी क्या बोलू, कल उठना है 5 बजे.
ते कधीपासून सिग्नल
तुझे भी उठना है.
मेरे को 6 बजे, 6:30 बजे उठना है.
हाँ, इसके लिए हम लोग को रोज उठना पड़ता है, संडे हो
मेरे को तो अभी ट्रैवलिंग करना है.
हे हम लोग को क्या, मेरे को भी.
सैटरडे हो या संडे.
मेरे को 1.5 घंटा ट्रैवलिंग करना है.
हाँ,
जाना है, 1 बजे पोहोचेगा वो.
तुम्हारी वाइफ ही बोली कि
इथून जा गाड़ी.
बॅग आहे माझी.
बॅगेत काय आहे तुझ्या?
पहिला बोलले टॅक्सीने जाऊ, टॅक्सी भेटली नाही म्हणून आता ट्रेनसाठी आलो.
हाँ,
आता ट्रेन पण येत नाहीये आणि हिला सकाळी 5:30 ला उठायचं आहे.
5:30 को उठने का नहीं है, 5 को उठना है, 5:30 को घर छोड़ना है, तब जाके 6 बजे खाना मिलेगा उनको,
<laughs> बाय, पता है.
समझा? हाँ, सब डोरे डाल के सोए गए तो इधर हमको उठ के जाना पड़ता है.
नहीं नहीं, मैं भी उठता हूँ भाई, मैं भी उठता हूँ.
फिर पता चलता है ना कितना ठंडा पानी से नहाना.
हाँ,
मैं तो नहातीच नहीं कभी कभी.
आली ट्रेन, आली ट्रेन, आली ट्रेन, आली फायनली. आम्ही आता जाणार होतो परत, टॅक्सीने जाणार होतो.
हाँ,
अरे, कारशेड आहे.
बदलापूर है ना, बदलापूर नहीं जाती.
बदलापूर शिवडी जाते ना, पटरी चेंज कर.
नहीं, बेलापूर है.
कितना स्लो है यार, खाना खाया क्या नहीं इन्होंने?
लय स्लो आहे भाई.
हाँ, कब पहुंचना घर पे यार.
वैसे ही रहता है रात का ट्रेन. भाई फायनली ट्रेन आली आहे.
बोलेगा सुबह को, बोलेगा तू बैठ जा चला.
आणि मग आता मध्येच जर सिग्नल लागला तर हे बघा इथे फास्ट ट्रेन येतात. Bye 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 scene, bye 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 scene scene scene.
दो ते भगवान को बोली कि सेंडहर्स्ट में उतरेंगे ना तो झट से ट्रेन मिल जाए.
हाँ.
ट्रेन आके चली भी गई, बट अभी तक हम लोग स्टेशन पे ही है. <laughs> आणि आता बोलते बिर्याणी हजम झाली. बिचारी ग.
ये थकले.
आता बांद्रा लागली आहे. 11:08.
सोचे थे घर पे जल्दी जाऊँ, कल काम पे जाना है.
हा. हा.
ऐसा करो, एक छुट्टी मिल जाए घर की.
उद्या.
आली आली ट्रेन, आली ट्रेन आली.
कुठे झक मारली आणि आम्ही ट्रेनचा डिसिजन घेतला यायचा. 11:15 झालेत बाई. हिला 5ला उठायचंय, मला 6:30ला उठायचंय, हिला 10, त्याला 5ला उठाय.
10.
ठाण्याला जायचं.
हा. अभी इनको कासर वडवली जाना है.
उसके बाद की ट्रेन देखते हैं. डबल टिबल मगजमारी की उतरो चढो.
आणि आता बांद्रा आलीये, हिला जायचंय जीटीबी ला. आता आम्ही बांद्रा ट्रेन मध्ये चढतोय कारण की जिजूंना जायचं ठाण्याला म्हणून.
मग गाडी तर तिकडे आहे ना.
<laughs>
अगं, तो ये शिवडी में उतरती है.
हा.
हाँ, ऐसे बात है क्या?
बाय.
शिवडी येत नाही
आती यार, कंटाळलो आम्ही, कंटाळलो खरंच. चला हे चढ लवकर. नुसता खेळतोय, नुसता खेळतोय.
असं
आम्ही ही ट्रेन का पकडली माहितीये? कारण की जिजू उतरणारच शिवडीला आणि मग लगेच जाऊन बाईक घेऊन ते निघणार आणि मग हिला आम्ही पनवेल ट्रेन मध्ये बसवू.
अरे, बांद्रा ट्रेन मध्ये आता शिवडीला.
<laughs>
ये दोघं येडे आहेत ना, बांद्रा में बिठाए मुझे और दोनों चले गए. अभी बोलते शिवडी में उतर और चले जा. अनिकेत, अनिकेत, मैसेज कर उसको, बांद्रा में छोड़ना है मम्मी को. हाँ.
डिसिजन हिचा होता यायचा की ट्रेनने यायचं आणि वाजले होते 11:15.
ठाणे जायला निघालो आहे जवळपास.
हा? कुठे यांना 90 रुपये वाचवायचे होते.
बिर्याणी हजम करने का
बिर्याणी हजम झाली, 10 वेळा केक खाल्लेला हजम झालाय. <laughs> न खाल्लेला 10 वेळा. जेजूचा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता ट्रेनचे बाय.
नहीं आना है ट्रेन, कैब पकड़ के जाओ.
<laughs>
क्या?
इस प्रकारे बाय फायनली आम्ही पोहोचलो शिवडीला.
शिवडीला आता मी घरी पोहोचणार आहे.
आणि आता हिला अजून आता हिला
पटकन ट्रेन येऊ दे आणि मी पटकन घरी जाऊ दे.
आता हिला आता हिला अजून जायचंय जीटीबीला.
पटापटा.
तर आता लागले पनवेल 11:29ची. तर ही ते पकडून, ट्रेन पकडून
दोन स्टेशन आहेत आता, शिवडी, वडाळा.
तर जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि असंच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल.
बाय.
आणि काही भारी होती आजचा इव्हिनिंग लय भारी होता. हं? आणि हिने 10 पुरणपोळ्या नाही
नाही खाल्ल्या 10 पुरणपोळ्या आणू, उगाच नावाची बदनामी करू नको.
नाही नाही 3 पुरणपोळ्या खाल्ल्या तिने.
नाही खाल्ल्या, खाणार होती पण नाही खाल्ल्या, एक पण नाही पोळी खाल्ली.
तिने 3 पुरणपोळ्या खाल्ल्या, 10 वेळा केक खाल्लाय, 2 वेळा कोल्ड्रिंक, दोन वेळा कोल्ड्रिंक, 2 वेळा कोल्ड्रिंक प्यायले.
नाही नाही, एवढं तुम्ही खाऊ शकता का? सांगा तुम्ही मला, एवढं कोण खाऊ शकतं का?
ऑन रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड.
अर्धी काकड आहे याच्यामध्ये, ती आता तिथे थोडी ताण लागली.
चलो चला मग भेटूया आता पुढच्या ब्लॉग.
Bye, good night, take care.